तर दुसरीकडे राहुल गांधींच्या पत्रकार परिषदेनंतर चंद्रपूरच्या राजुरा मतदारसंघामध्ये घमासान सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. चंद्रपूरच्या राजुरा मतदारसंघामध्ये मतदार वाढवल्याचा आरोप विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केलाय आणि त्यानंतर आता राजुरातही राजकारण तापलंय. मतचोरीमुळे भाजपचा उमेदवार विजयी झाल्याचा आरोप काँग्रेसचे माजी आमदार सुभाष धोटे यांनी केलाय. तर राजुरामध्ये मतदार वाढ किंवा घट झाली नाही असा दावा भाजपचे आमदार देवराम भोंगळे यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. बघूया.
चंद्रपुरातील राजुरा मतदारसंघात सहा हजार आठशे पन्नास मतं वाढवली. राहुल गांधींच्या आरोपानं महाराष्ट्रात नव्या वादाला फुटलं तोंड. काँग्रेसच्या सुभाष धोटेंचा निवडणूक आयोगावर आरोप. राहुल गांधींनी निवडणुकीचे निकाल मॅनेज करण्यासाठी विशिष्ट सॉफ्टवेअरनं मतदार काढून टाकल्याचा आरोप केला आहे. तर चंद्रपूरच्या राजुऱ्यात विशिष्ट पक्षाला फायदा व्हावा म्हणून मतं वाढवल्याचाही आरोप केला आहे. राजुरा विधानसभा मतदारसंघात सहा हजार आठशे पन्नास मतं वाढवण्यात आली आहेत असा राहुल गांधींचा दावा आहे. आजच्या पत्रकार परिषदेत त्यांनी राजुऱ्याचा उल्लेख केला आहे.
यहां महाराष्ट्र में उसी मोडस ऑपरेंडी से, उसी सिस्टम से यहां पे वोट ऐड हुए हैं. आलंद में डिलीट, रजोरा में एडिशन, छह हजार आठ सौ पचास.
राहुल गांधींनी राजुरा विधानसभा मतदारसंघात सहा हजार आठशे पन्नास मतं वाढचा आरोप केला, तर राजुरा मतदारसंघात काँग्रेसचा उमेदवार अवघ्या तीन हजार चौपन्न मतांनी पराभूत झालाय. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालावर एक नजर टाकल्यास राहुल गांधींचे आरोप किती गंभीर आहेत हे लक्षात येत आहे. भाजपच्या देवराव भोंगले यांना बहात्तर हजार आठशे ब्याऐंशी मतं मिळाली आहेत, तर काँग्रेसच्या सुभाष धोटे यांना एकोणसत्तर हजार आठशे अठ्ठावीस मतं मिळाली आहेत. एस बी पीच्या वामनराव चटप यांना पंचावन्न हजार नव्वद मतं, तर जी जी पीच्या गजानन पाटील यांना अठ्ठावीस हजार पाचशे एकोणतीस मतं अशी पहिल्या पाच उमेदवारांची मतं आहेत. निवडणूक निकालानंतर मतदारसंघात वाढलेल्या मतदारांची तक्रार केली होती, पण त्याची दखल घेतली नाही असा आरोप काँग्रेसचे पराभूत उमेदवार सुभाष धोटेंनी केला आहे.
की राजुरा विधानसभामध्ये जो बीजेपीचा उमेदवार तीन हजार मतदान जिंकलेला आहे तो मतचोरीच्याच भरोश्यावर जिंकला असा माझा ठाम आरोप आहे. कमी मताचा आणि जास्त मताचा फरकच नाही आहे. तुम्ही जर विचार केला दहा हजार मतं जे एका मतदारसंघात म्हटले तर दहा हजार मध्ये जवळ वीस हजार मताचा फरक पडतो. तर त्यामुळे कुठतरी दाल में कुछ काला आहे हे तर सरळ सरळ दिसून आलेलं आहे. आणि निवडणूक आयोग इतका मक्ख मक्खपणे बसलेला आहे की तो जिल्हाधिकाऱ्याला सुद्धा I P address देऊन राहिला नाही. याचा अर्थ कुठतरी त्याच्यामध्ये त्यांना आम्हाला दाट शंका घ्यायची दाट शंका आहे.
मतवाढीच्या तक्रारी आल्याच्या बाबीला राजुऱ्याचे भाजपचे आमदार देवराव भोंगळे यांनी दुजोरा दिलाय. पण निवडणुकीआधी कोणतीच मतं वाढवली किंवा डिलीट केली नसल्याचा दावा आमदार भोंगळेंनी केलाय.
काही मतदार त्या ठिकाणी वाढवण्याचा प्रयत्न तेव्हा झाला होता. तर त्या संदर्भात तेव्हा आमच्या पक्षाच्या अध्यक्षांनी तक्रार दिली बाकी आणि त्यानंतर त्या तक्रारीवरून स्वतः तहसीलदारांनी सुद्धा त्यावेळेस तक्रार करून जे मतं फॉर्म ॲडसाठी आले होते ते रिजेक्ट केले. परंतु या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं ॲडिशन किंवा डिलिशन हे मात्र कुठेही झालं नाही.
विधानसभा निवडणुकीआधी ऑनलाईन पद्धतीनं सात हजार तीनशे चौतीस मतदार नोंदणी अर्ज आले होते. यातले सहा हजार आठशे फॉर्म सदोष आढळल्याचं चंद्रपूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय. पण rahul gandhi सांगतात तेवढ्या संख्येच्या नव्या मतदारांचा समावेशाचा आरोप त्यांनी फेटाळून लावलाय.
राजुरा मतदारसंघात एक ते सतरा ऑक्टोबरच्या दरम्यान खूप मोठ्या प्रमाणावर ऑनलाईनमध्ये फॉर्म नंबर सहाचा अर्ज आले. मोठ्या प्रमाणावर आलेला अर्ज बघून आम्ही सतर्क होऊन त्याच्या पूर्ण पडताळणी केली. पडताळणीच्या वेळे असा आढळून आला की एकूण आलेला सात हजार तीनशे चौतीस पैकी मेजॉरिटी फॉर्म सहा हजार आठशे दरम्यानच्या फॉर्म व्यवस्थित नव्हते. पडताळणी केल्यावर ते तिकडे राहत नव्हते या दुसऱ्यांच्या नावावर आलेले असं आढळून आला. त्याच्यामुळे सर्व अर्ज आम्ही रिजेक्ट केले आणि रिजेक्ट करून त्यांच्या आपल्या मतदार यादीमध्ये कोणताही परिणाम होणार नाही हे आम्ही दक्षता घेतलेली आहे.
rahul गांधींनी राजुऱ्याचा निकाल सहा हजार आठशे मतांनी फिरवल्याचा आरोप केला. या आरोपांमुळे राजुरा मतदारसंघातील निकालाकडे संशयानं पाहिलं जाऊ लागलंय. येत्या काळात हे आरोप खोडून काढण्यासाठी निवडणूक आयोगाला प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागणार आहे. आशिष अंबाडे, झी चोवीस तास, चंद्रपूर.